नाही, मध्ये बघा ना तुम्ही. तुम्ही जातीवाद करता का तुम्ही लोक? पोलीस प्रशासन नेहमी जेव्हा जेव्हा मागासवर्गीयांचा मोर्चा राहतो, आदिवासी समाजाचा मोर्चा राहतो, तर पोलीस प्रशासन, तुम्ही बघा ना, मग मध्ये पर्यंत जाऊ द्या आपण. कुठे आहेत? मध्ये आम्ही जातो मध्ये.
एका साईडला थांबून घ्या.
नाही, आम्ही तिथं थांबतो ना. आमची त्याची काही दुश्मनी आहे का? नाही नाही, आम्ही मध्ये थांबतो. चला, हा, मध्ये थांबणार ना आम्ही. आम्ही तिथं काय करणार? आम्ही एक साईडला राहणार आहेत ना.
एका साईडला थांबून घ्या.
इथं थांबणार आम्ही सगळे. सर, एवढे जण आता मध्ये थांबलेले आहेत. आम्ही पण मध्येच थांबतो, आम्ही मध्ये.
बोला. हा भाऊ.
1 ऑगस्ट रोजी माननीय सर्वोच्च न्यायालयाने अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती यांच्यामध्ये उपकेंद्रित वर्गीकरण करून क्रिमिलेयर अट लागू करण्यासाठी आदेश काढलेले आहेत केंद्र आणि राज्य शासनाला. हा आदेश अत्यंत घटना विरोधी आहे, कारण की भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि ओबीसींना एक संघ बांधण्यासाठी, एक साथ ठेवण्यासाठी जातीचं वर्गीकरण होऊ दिलेलं नव्हतं. तर याच्यामध्ये केंद्र सरकार पुढाकार घेऊन, न्यायालयाला पुढे करून, जाती जातींमध्ये द्वेष भावना निर्माण करून क्रिमिलेयर लावण्याची अट टाकत आहे. तर हे अत्यंत घटनाविरोधी आहे. आणि त्यातल्या त्यात भाजप आणि काँग्रेस या एकच नाण्याच्या दोन बाजू आहेत. भाजपला आणि काँग्रेसला दलित, आदिवासी, ओबीसी, मुस्लिमांना एकत्र येऊ द्यायचे नाही, जाती जातींना एकत्र येऊ द्यायचं नाहीये. म्हणून ते जाती जातींमध्ये तेढ निर्माण व्हावी म्हणून भाजप आणि काँग्रेस आणि त्यांचे मित्रपक्ष हे एक दिलाने जातीयमध्ये तेढ कशी निर्माण होईल, वर्गीकरण कसं होईल याचं समर्थन करत आहेत. ज्या आदिवासी बांधवांनी, ज्या दलित बांधवांनी, ज्या मुस्लिम बांधवांनी, ज्या ओबीसींनी काँग्रेस यांना मतदान केलं, काँग्रेस वर्गीकरणावर एक शब्दही बोलत नाहीये. नालायक काँग्रेस, नालायक बीजेपी सरकार आहे, याचा आम्ही धिक्कार करतो. आणि 11 सप्टेंबर रोजी भाई चंद्रशेखर आझाद जे सांसद आहेत, त्यांनी देशामध्ये 11 सप्टेंबर रोजी दिल्ली येथे कार्यक्रम घेण्यात आलेला आहे धरणे आंदोलनचा. पूर्ण भारतभर या आंदोलन जर 11 तारखेपर्यंत केंद्र सरकारने याच्या बाबतीत काही निर्णय घेतला नाही, कोर्टाने, मान्य राष्ट्रपती यांनी जर काही निर्णय घेतला नाही आणि अध्यादेश लागू करण्याच्या विरोधात याचिका दाखल केली नाही, तर पूर्ण भारतभर 11 सप्टेंबर रोजी होणार आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये आझाद समाज पार्टी आणि विविध आंबेडकरी समाज, त्यातल्या त्यात आदिवासी समाज आणि इतर ओबीसी समाज मिळून आम्ही मुख्यमंत्र्यांना घेराव घालण्याचा कार्यक्रम करणार आहोत, असं मी जाहीर करतो. जय भीम.